Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
शेवगाव तालुक्यात जलजीवन योजनेअंतर्गत होत असलेल्या कामात निष्क्रियता. शासनाच्या हर घर जल या संकल्पनेचा ग्रामीण भागात होत आहे बोजवारा. योजना चांगली पण वेशीला टांगली. पाईपलाईनचे काम निकृष्ट दर्जाचे. वरिष्ठांच्या दुर्लक्षपणामुळे ठेकेदार कामात करतात हलगर्जीपणा. जलजीवन मिशन योजनेअंतर्गत भारत सरकारने ग्रामीण भागातील कुटुंबांना नळ कनेक्शनद्वारे वाड्या वस्त्यांवर पुरेसे पिण्याचे पाणी पुरवण्यासाठी जलजीवन योजना राबवून प्रत्येक कुटुंबाला 55 लिटर पाणी दिले जाणार आहे. परंतु अहमदनगर जिल्ह्याच्या शेवगाव तालुक्यात या जलजीवन योजनेअंतर्गत होत असलेल्या कामामध्ये ठेकेदार मात्र निष्क्रियता दाखवून बोगसपणे काम करीत असल्याचे दिसून येत असून गावागावात ग्रामस्थ जलजीवन योजनेच्या अभियंताकडे आणि गट विकास अधिकारी यांच्याकडे तक्रारी करत आहे. शेवगाव तालुक्यातील चेडे चांदगाव येथील जलजीवन योजनेअंतर्गत होत असलेल्या कामांमध्ये ठेकेदार यांनी पाण्याच्या टाकीचे काम तसेच पाईपलाईनचे काम हे बोगसपणे केल्याने येथील ग्रामस्थांनी शेवगाव येथील गट विकास अधिकारी यांच्याकडे तक्रार केली आहे. गेल्या 1.5 ते 2 वर्षापासून या योजनेच्या पाण्याच्या टाकीचे काम सुरू आहे, परंतु हे काम चुकीच्या पद्धतीने चालू असल्याने वरिष्ठांनी याकडे लक्ष केंद्रित करून बोगसपणे होत असलेल्या कामात लक्ष घालावे अशा प्रकारची मागणी ग्रामस्थांनी केली आहे. तसेच शेवगाव तालुक्यातील बहुतांश गावात सुरू असलेल्या शासनाच्या जलजीवन मिशन योजनेची कमी ही ठेकेदार आणि अधिकाऱ्यांना भ्रष्टाचाराचे कुरण बनत चाललेली असल्याचा आरोप देखील सर्वत्र ग्रामस्थांकडून होत आहे. जयप्रकाश बागडे, अहमदनगर, शेवगाव.
मौजे चेडे चांदगाव, तालुका शेवगाव येथील जलजीवन मिशनच्या कामाच्या संदर्भात काही ग्रामस्थांनी तक्रार अर्ज या कार्यालयात सादर केलेला आहे. तर त्या तक्रार अर्जाच्या अनुषंगाने एक टाकीचे कामासंदर्भात तक्रार आहे आणि दुसरी तक्रार आहे की त्याच्यामध्ये जे खोदकाम केलेलं आहे त्या पाईपलाईनचं, ते साधारणतः 1 फुटापर्यंत केलेलं आहे. तर टाकीचं काम हे जे पहिल्याप्रमाणे केलं होतं, ते एस्टिमेटप्रमाणे केलं होतं, त्याच्यामध्ये काही टेक्निकल एरर राहिलेले, त्यामुळे आपण ते काम पूर्ण पाडलेलं आहे आणि ते नव्याने काम सुरू केलेलं आहे. आणि ते टाकीचं काम पूर्ण होण्याची प्रक्रिया होऊन जाईल. म्हणजे ते आम्ही माझं अभियंत्याशी बोलणं पण झालेलं आहे या संदर्भात. ते जे काही टाकीचं काम आहे ते ज्या एस्टिमेटला जशी मोजमाप आहेत त्या पद्धतीनं ते पूर्ण होणार आहे. तसेच जे काही चारीचं खोदकाम आहे ते 1 फूट आहे किंवा 1.5 फूट असं या तक्रार अर्जामध्ये नमूद केलेलं आहे. तर त्याही प्रकारच्या त्या संदर्भात मी अभियंत्यांशी बोललेलो आहे आणि ते इस्टिमेटप्रमाणे 3 फूट खोल ती पाईपलाईन असावी. या संदर्भात आम्ही ठेकेदारांना सूचना पण आमच्या स्तरावरून दिलेल्या आहेत. तर स्वतः मी आमच्या शाखा अभियंत्यांना आणि जलजीवन मिशनच्या काम बघणाऱ्या आमच्या उपअभियंत्यांना मी त्या साईटवरती व्हिजिट करायला सांगेन आणि जर तसं असेल, तक्रारीमध्ये नमूद गोष्टी जर सत्य असतील तर आम्ही त्या रेक्टिफाय करू आणि प्रॉपर 3 फूट खोल चर म्हणजे चर खांदूनच त्याच्यामध्ये पाईपलाईन होईल या पद्धतीने आम्ही कार्यवाही करू.
आमच्या चिरेचांदगावमध्ये ही योजना आलेली आहे, तर पाईपलाईनसुद्धा 1.5 फूट खांदलेली आहे. पाण्याचा अजिबात गावामध्ये शॉर्ट नाही. 10 मिनटं 5 मिनटं आम्हाला पाणी सोडत येते. आणि ह्या गावामध्ये चिरेचांदगावमध्ये की दोन एरिया, दोन पाईपलाईन आहेत आणि अजून एकीचं 12 महिने झाले, एकीला 2 वर्ष झाले, टाकी नाही, काही नाही, काही नाही आम्हाला. आणि ही शासनात टाकी त्यांनी पाणी सोडलेलं आहे. आता हे कंत्राटदारांनी पुरा भ्रष्टाचार इथं केलेला आहे. त्याच्याबद्दल आमचं काही जमत नाही. काही यांनी विचारायला गेलो त्यांचे दिवंजी येते, त्याला जर विचारायला जर गेलं तर बाबा हे कामाचं काय आहे काय नाही, ते सांगतात कोणाचे बी आमचं वाकडं होत नाही, जाऊ होईल तवा होईल. अशा गुरुमय भाषेत बोलून इथं जातात.
योजना कोणची?
योजना जलजीवनची योजना आहे ही. याच्यामध्ये काही तथ्य झालेलं नाही. तुम्ही चला, तुम्हाला आम्ही दाखवतो, 1.5 फूट पाईपलाईन खांदलेली फक्त.
टाकी कमी पाडली परत?
टाकी हे टाकी ते म्हणजे कंत्राटदारच तिथं येत नाही. गड्याला विचारायला गेलो कम पाहिजे, ते म्हणजे आम्हाला नाही सांगता येत. घटका सांगत ते रॉंग झाली, घटका सांगते रॉंग झाली. अरे 2 वर्ष झालेत ना, कवर आम्ही तुमची दया करायची यांची. आणि पुरा ठेकेदारांनी पुरा भ्रष्टाचार करून ठेवलेला आहे इथं. आणि तुम्हाला नाही झालं तर पत्रकार बंधू मी सांगत आहे, तर तुम्हाला 3 हातार गेलं का टाकी लिखी सारी 1.5 फूट पाईपलाईन खांदलेली आहे. आणि बोलायला जर गेलं तर हम धुमने त्यांच्या घरी येते. ठेकेदार कोण आहे, कंत्राटदार कोण आहे आणि हे ग्रामपंचायतला हे काम पगार दिलंय का नाही दिलंय हे ते आता त्या ग्रामसेवकाला विचारावं लागेल आम्हाला. आणि मी विचारणारच आहे, हे काम तुझ्याकडे आलंय का हे बघायला. भाऊसाहेबांना जर विचार केला तर भाऊसाहेब सरळ सांगत आहेत ते ठेकेदारांनी काम केले, माझ्याकडे काही नाही. मग ग्रामसेवकाला विचारणं आमचं बी गरजेचं आहे. आणि म्हणजे भाऊसाहेब येणार आहे, मी विचारणारच आहे भाऊसाहेबाला, हे तुमच्याकडे विचार आलाय का नाही आला. आणि मग भाऊसाहेबाला काय करणार आहे, माहिती त्या आधा खरं.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.